कळंब पोलिसांच्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू. मुरुड बस स्थानकाजवळ नातेवाईकांचा रास्ता रोको, पोलिसांवर निष्काळजीपणाचा आरोप. कळंब पोलिसांच्या मारहाणीत युवकाचा मृत्यू. मुरुड बस स्थानकावर संतप्त नातेवाईकांचा रास्ता रोको आंदोलन. पोलीस दोषींना वाचवण्याचा प्रयत्न, नातेवाईकांचा थेट आरोप. धाराशिव इथं मोठी खळबळजनक घटना. कळंब तालुक्यातील ढोराळा गावातील भैरू एडबा चौधरी वय 40 या तरुणाचा मृत्यू पोलीस मारहाणीमुळे झाल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केलाय. कळंब पोलिसांनी घरगुती भांडणाच्या कारणावरून त्याला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर झालेल्या कथित मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाल्याचा दावा कुटुंबियांनी केलाय. मयत भैरू चौधरी याला शुक्रवारी कळंब पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्यास मारहाण करून सोडलं असं मृताच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्याला घरी आणल्यानंतर प्रकृती बिघडल्यानं मुरुड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारानंतर त्याला सोडण्यात आले. मात्र पुन्हा तब्येत बिघडल्यानं शासकीय रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संतप्त नातेवाईकांनी मुरुड शासकीय ग्रामीण रुग्णालयासमोर आणि बस स्थानकाजवळ जोरदार रास्ता रोको केला. पोलीस दोषींना वाचवत आहेत असा आरोप करत त्यांनी गुन्हा दाखल करण्याची व इन कॅमेरा शवविच्छेदनाची मागणी केली आहे. मुरुड पोलिसांनी केवळ आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्याची तयारी दर्शवली, मात्र नातेवाईकांनी यावर नाराजी व्यक्त केली. शिरढोण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता तिथंही तक्रार नोंदवण्यास नकार देत असल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. यानंतर नातेवाईकांनी धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात धाव घेतली. तिथं अधिकारी यांनी ऐकून घेतले व सहकार्य करण्याचं आश्वासन दिले. सुमारे 12 तासाहून अधिक वेळ शव मुरुड शासकीय रुग्णालयात ठेवण्यात आले. तिथं इन कॅमेरा शवविच्छेदनाची सुविधा नसल्यानं शव लातूरला पाठवावं लागलं असं डॉक्टरांनी सांगितलंय. मात्र नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर ठिय्या मांडून आंदोलन चालू ठेवले. शेवटी तात्पुरत्या स्वरूपात कॅमेरा लावून रात्री 7 वाजता शवविच्छेदन करण्यात आले. या आंदोलनामुळे सुमारे 1 तास वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळी कळंबचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख, लातूरचे SDPO Suresh Kumar Raut, तहसीलदार परमेश्वर कांबळे यांनी मध्यस्थी करून आंदोलन संपवले. शवविच्छेदनावेळी शिरढोणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धरणीधर कोळेकर, PSI परमेश्वर वाघ, मुरुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजगरे व PSI Hanumant Nagargoje तसेच ढोकी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास हजारे यांनी बंदोबस्त ठेवला होता. या घटनेमुळे कळंब पोलिसांवरील जनतेचा रोष चव्हाट्यावर आला असून आता संबंधित दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर काय कारवाई केली जाते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. India news R7, Prabhakar Sable, Murud, taluka Latur.
48 तास झाले.
विश्वास काय म्हणून तुमच्या खात्यावरतीवर विश्वास व्हायचा?
रक्षकाव का भक्षकाव?
काय विश्वास व्हायचा तुमच्यावर आम्हाला सांगा.
रक्षकाव का भक्षकाव? कशाला ठेवलाय तुम्हाला?
तुम्ही माझ्या भावाला मारले, जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही हे प्रयत्न दाबण्याचा प्रक्रिया चालू आहे तुमची, म्हणून 48 तास तुम्ही उलटवले.
मग त्याच्याकडून काहीतरी लाच बीच घेते आपण, मला बोलू द्या.
48 तास कशाला म्हणते साहेब? 48 तास आमच्या घरी आणा बिगर आणा पाण्याचे 3 दिवस माणसं आहे ती. काय करायचं तुमच्या प्रक्रियेला? काय करायचं तुमच्या खात्यावरतीचा उपयोग काय सांगा मला. अहो कवा चालू करणार?
कालपासून बोलतो, कालपासून.
आमच्या घरची सगळी उपाशी मेल्यावर हा? कवा चालू करणार तुमची प्रक्रिया आम्हाला सांगा. कशी परवानगी दिली? 48 तास झाला साहेब. किती तास झाला? 48 तास झाला मरून. कवा करते? अजून 12 तास उलटल्यावर पुन्हा आमच्या हातात बॉडी, आणि तुम्ही काय म्हणता बॉडी 24 तासाच्या पुढे डॅमेज व्हायला चालू करते. आता 48 तास झाले, कशाचा तुम्ही त्याचं पोस्टमॉर्टम करणार आहात? काय त्याचा रिपोर्ट देणार आहोत तुम्ही आम्हाला?
1-2 तास तुमच्यापासून आम्ही किती
साहेब, 4 तारखेला 12-1च्या दरम्यान माझ्या भावाला कळंबच्या पोलिसांनी मारहाण केली, बेदम मारहाण केली. 5:30च्या दरम्यान त्याला स्टँडच्या समोर टाकून दिलं. आणि आम्हाला एका हिशोबानं फोन केला की असं असं तुमचे इथं पडलेले आहेत, त्यांना घेऊन जावा. इथं आणून प्रक्रिया चालू केली. इथं समर्थ हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखवलं. त्यांनी सलाईन लावले, डिस्चार्ज दिला, गोळ्या पिळ्या घेऊन घरी गेलो आम्ही. आणि पुन्हा 5 वाजता आम्ही ह्यांच्या समोर इथं दवाखान्यात आणलंय. आज 48 तास झालेत, ह्यांची प्रक्रिया काहीच नाही. फक्त ह्यांनी मारहाण केलेली आहे म्हणून यांचा झाकायचा प्रयत्न आहे. इथं घेतलं, इथं आमची तक्रार घेतली नाही. इथून म्हणले शिराडूनला जावा, शिराडूनला तक्रार घेतली नाही. 2 वाजले तिथं कळंबला गेला, कळंबला तक्रार घेतली नाही. SP ऑफिसला गेला, तिथं बी असंच केलं.
कुठल्या SP ऑफिसला गेला?
धाराशिव. तिथं बी असंच प्रक्रिया चालू आहे ह्यांची, कारण ह्यांचं सगळं झाकायचं प्रकरण चालू आहे. ह्यांनी मारहाण ह्यांनी केली.
बरं, आता मग जे मयत झाले त्यांचं नाव सांगा.
भैरू येडवा चौधरी.
तुम्ही कोण त्यांचे?
त्याचा लहान बंधुराज लहू येडवा चौधरी.
चल.
48 तास झालं तरी यांची प्रक्रिया काय नाही.
आता तुमची मागणी काय नेमकी?
मला आत्ताच्या आत्ता न्याय पाहिजे, नाहीतर मी ह्यांच्या मोरी आत्मदहन करणार. इथं डिझेल ओतून घेऊन मी मला पेटवून घेणार यांच्या पुढं.